Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर खर्डीत पोलिसांची शांतता बैठक संपन्न. खर्डी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना या उत्सवाच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच समाजाच्या कोणत्याही घटकांच्या भावना दुखावल्या जाऊ नये, त्यासाठी खर्डी ग्रामपंचायत सभागृहात शांतता समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव यांनी सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना गणेश मूर्ती आगमन, विसर्जनावेळी घ्यावयाची काळजी व नियमावली याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यंदा 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत गणेशोत्सव साजरा होणार असून यासाठी गणेश मंडळांचे पदाधिकारी, स्थानिक पोलीस अधिकारी, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी तसेच मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत सौहार्द, शांतता आणि उत्सव आनंदात पार पाडण्यासाठी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.